आता आपण क्वेश्चन नंबर फाय बघूया. खेळण्यातील एका रिमोट कंट्रोल कारची जी एस टी करासह एकूण किंमत सतराशे सत्तर रुपये आहे. जी एस टीचा दर अठरा टक्के आहे, तर कारची करपात्र किंमत किती आणि कारवरील G S C G S T आणि एस जी एस टीची रक्कम काढा. बघा, कारची एकूण किंमत किती आहे बघा. खेळण्यातील रिमोट कारची एकूण किंमत, कारची एकूण किंमत एकूण किंमत सतराशे सत्तर आहे. किती आहे? सतराशे सत्तर रुपये. तर करपात्र किंमत, कारची करपात्र किंमत बघायची आपण. कारची करपात्र किंमत किंमत बरोबर सतराशे सत्तर वजा एक्स, सतराशे सत्तर वजा एक्स, म्हणजे जी एस टी आपण किती मांडला? एक्स मांडला. तर जी एस टीचा दर किती आहे? जी एस टीचा दर बरोबर अठरा टक्के. किती दिलाय? अठरा टक्के. म्हणून जी एस टी रक्कम बरोबर जी एस टी रक्कम बरोबर करपात्र किमतीच्या अठरा टक्के, करपात्र किमतीच्या अठरा टक्के, किमतीच्या अठरा टक्के. बघा, करपात्र किंमत किती दिली आपल्याला? सतराशे सत्तर वजा एक्स गुणुले अठरा छेद शंभर, अठरा छेद शंभर. आणि हे जी एस टी किती दिला आहे? एक्स. एक्स मानला आपण इथं. तर हे शंभर काय गेला? इकडे गेला. हा शंभर इकडचा काय झाला? इकडे गुणाकार झाला. शंभर एक्स बरोबर सतराशे सत्तर वजा एक्स कंसाला गुणुले अठरा. काय झालं? गुणुले अठरा. शंभर एक्स बरोबर अठरा गुणुले सतराशे सत्तर वजा अठरा गुणुले एक्स, अठरा गुणुले एक्स म्हणजेच काय झालं? अठरा गुणुले सतराशे सत्तर वजा अठरा एक्स बरोबर शंभर एक्स. हे अठरा एक्स काय गेला? इकडे गेलं. इथं वजा आहे म्हटल्यावर इकडे गेल्यावर काय झालं? अधिक झालं. शंभर एक्स अधिक अठरा एक्स बरोबर अठरा गुणुले सतराशे सत्तर.
एक शंभर शंभर एक्स अधिक अठरा एक्स बरोबर किती झालं? एकशे अठरा एक्स बरोबर अठरा गुणिले सतराशे सत्तर. म्हणून एक्स बरोबर अठरा गुणिले सतराशे सत्तर भागिले किती आलं? एकशे अठरा. एकशे अठरा. तर बघा एकशे अठरा एके अठरा, एकशे अठरा एके अठरा, एकशे अठरा पाची सतराशे सत्तर, एकशे अठरा पाची पाचशे नव्वद म्हणजे पंधरा आलं. बघा साईडला आपण भागाकार क करून बघू. सतराशे सत्तर भागिले एकशे अठरा, एकशे अठरा एके अठरा, एकशे अठरा एके एकशे अठरा, सतरातनं आठ गेले पाच न सॉरी सतरातनं आठ गेले नऊ उरले, सहामधनं एक गेले पाच उरले, शून्यशी शून्य म्हणजे किती आलं? पाचशे नव्वद. एकशे अठरा पाची पाचशे नव्वद, एकशे अठरा पाची पाचशे नव्वद, पाचशे नव्वदमधून पाचशे नव्वद गेले किती आलं अर्थ? पंधरा आलं. म्हणून एक्स बरोबर काय आला? एक्स बरोबर एकशे अठरा गुणुले सॉरी अठरा गुणुले पंधरा. म्हणून एक्स बरोबर किती आला? दोनशे सत्तर. एक्स बरोबर किती आला? दोनशे सत्तर. एक्स बरोबर किती आला? दोनशे सत्तर. तर आपल्याला आणि पुढील काय काढायचं आहे? तर आपल्याला करपात्र किंमत काढायचं आहे. म्हणून करपात्र किंमत बरोबर करपात्र किंमत बरोबर करपात्र किंमत बरोबर करपात्र किंमत बरोबर सतराशे सत्तर वजा दोनशे सत्तर म्हणजे किती आलं बघा करपात्र किंमत पंधराशे. किती आलं? पंधराशे. म्हणजे कारची करपात्र किंमत किती आली? पंधराशे. कारची करपात्र किंमत किती आली? पंधराशे. किती आली? पंधराशे. किती आली? पंधराशे. म्हणून आता आपल्याला काय काढायचं आहे? एस जी एस टी आणि सी जी एस टी काढायचं आहे. म्हणून सी जी एस टी बरोबर G S T G S T किती आला आपला? दोनशे सत्तर आला. जी एस टी भागिले दोन, दोनशे सत्तर भागिले दोन बरोबर किती आला? बे एके बे म्हणजे एकशे पस्तीस आलं. म्हणून सी जी एस टी बरोबर किती आला? एकशे पस्तीस. किती आला? एकशे पस्तीस. सी जी एस टी एकशे पस्तीस म्हणून C G S T C G S T बरोबर काय असतं? H G S T. C G S T आणि एच जी एस टी काय असतात? समान असतात. म्हणून एच जी एस टीसुद्धा किती आला? एकशे पस्तीस रुपये. एच जी एस टीसुद्धा किती आला? एकशे पस्तीस रुपये. समजलं? म्हणजे एका का एका रिमोट कारची किंमत, करपात्र किंमत पंधराशे आहे, त्याच्यावर जी एस टी एकशे पस्तीस आणि एच जी एस टी एकशे पस्तीस रुपये इतका बसला. समजलं?